शेतकऱ्यांची भूमिका आहे ती शेतकरी नेत्यांची आहे. जे मागणी नाही आहे ते ज्या अर्थी रेटलं जातंय त्या अर्थी याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे हे स्पष्ट आहे. मागणी असलेल्या गोष्टी जे आता आम्ही कर्जमाफी मागायला लागलो, ह्या रस्त्याचे पैसे नुसते कर्जमाफीकडे वर्ग केले तरी अनेक शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, अनेकांचे जीव वाचणार आहे. असं नाही की शक्तिपीठ झालं पाहिजे म्हणून काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, उपोषण केलं, नाहीतर सरकार पुढे धरणे धरली, किंवा बाबा मुंबईला जाऊन आझाद मैदानात कोणतरी बसलंय की सरकार हे बाबा आम्हाला रस्ता झालाच पाहिजे. आता आम्ही आलो ना त्या पालखी मार्गाने, काय वाईट आहे आता? आणि तुम्हाला भक्ती मार्ग वेगळे कशाला पाहिजे आहेत? आज जो काही सोलापूर पंढरपूर किंवा असा जो आमचा हा रस्ता आहे सगळा, आणि आता हे मोठे मोठे रस्ते झाले, पण शेतकऱ्यांच्या पानंद रस्त्याकडे यांचं लक्ष नाही आहे, गावाच्या शिवेवरच्या रस्त्याकडे यांचं लक्ष नाही आहे. जिथं आमच्या खताच्या गाड्या अडकतात, ऊसाच्या गाड्या अडकतात, जिथं आमच्या शेतीमालाचा वाहतूक करायची आहे, बैलगाड्या चालवायच्या आहे, ट्रॅक्टर चालवायचे आहे, तिथल्या रस्त्याकडे यांचं लक्ष नाही आहे. फक्त यांना खाबुगिरीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा काढायचा असेल तर मोठ्यात मोठा रस्ता काढायचा. अरे तिथं विमान उतरण्यासारखे रस्ते करतोय म्हणून सांगताय, अमेरिकेसारखे रस्ते करतोय म्हणून सांगताय, लाजा वाटायला पाहिजे. इथं आम्ही टायर रिमोल्डिंग केलेल्या गाड्या वापरतोय, रिमोल्डिंगचे टायर वापरतोय. आता रिमोल्डिंगचे टायर केलेली गाडी चालेल का एकशे चाळीस किलोमीटर आणि दीडशे किलोमीटर? हे मूर्खपणा आहे सरकारचा. सरकारला विरोध केला पाहिजे, शेतकऱ्यांनी जोरदार विरोध करायला पाहिजे. आणि हे पैसे वाढवून देतात म्हणून काही शेतकरी सामील होत आहेत, हे शेतीशी द्रोह आहे, तुम्ही लक्षात ठेवा. हे पैसे आलेले पुरणार नाहीत तुम्हाला. किती जरी पैसे सरकारने दिले तर त्या दहा गुंठे, पंधरा गुंठे, वीस गुंठे जमीन तुमची रस्त्यात गेली, त्याच्यात वीस लाख किंवा कोट दोन कोट मिळाले ते काही जन्माला पुरणार नाही तुम्हाला. शेतकऱ्यांना जमीन वाचवली पाहिजे. आता यापुढे जर सरकारला रस्तेच करायचे असतील तर रस्ता रुंदीकरण करू नका, तुम्ही रस्त्यावरती डबल रस्ता करा, रोडवर रोड करा. आता ते चाललंय सगळं. आमच्या कराडला तुम्ही आता तिथल्या लोकांनी रस्त्याकडेचा विरोध केला, आता मध्ये पिलर टाकून जवळजवळ दहा किलोमीटर पूल रस्ता सगळा उंचावर, म्हणजे डबल रस्ता, खाली रस्ता वर रस्ता. लोणावळ्याला आहे, खंडाळ्याला आहे, मग त्यांच्या जमिनीची किंमत आहे, आमच्या जमिनीची किंमत नाही का? सरकारने डबल रस्ते करावे, तिबल करावे. पुण्यामध्ये आता तिथं पुलावर पूल, पुलावर पूल, दहा फुलं झाली, त्याच्यावर पुन्हा मेट्रो आली. हे जे काही आहे ते सगळं शेतमालाला भाव नसल्यामुळे चाललंय. पण शेतीमालाला भाव द्यायचं नाही ते नाही, पण शेती काढून घ्यायची रस्त्याच्या नावाखाली, हे जे चाललंय हे बरोबर नाही, त्याला आमचा विरोध आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, फुल्यांचा महाराष्ट्र, आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या दररोज पंधरा वीस व्हायला लागलेल्या आहेत आणि हा एक मोठा कलंक लागलेला आहे महाराष्ट्राला.
तर या महाराष्ट्राचा आत्महत्येचा कलंक पुसून काढण्यासाठी आमचा हा दौरा सुरू केलेला आहे. याच्यामध्ये कर्जमुक्ती अभियान असं त्याला नाव दिलंय. याची सुरुवात आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी या मुहूर्त काढलेला आहे. आणि याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञापत्र काढले की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये, परंतु शेतकऱ्यांचं नाव घेऊन काम करणारे हे राज्यकर्ते आज शेतकऱ्याच्या भाजीचं देठ राहिलं पण भाजीचा शेतासकट लिलाव करायला लागलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. मुद्दा हा आहे की याच्यासाठी आम्ही शिवजयंतीपासून आज आपले करपे कुटुंबीय म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातला हा शेतकरी चिलगावांचा साहेबराव करपे, तर साहेबरावांची आत्महत्या ही त्याच्या बायकोची आत्महत्या आणि त्याचे दोन मुलं दोन मुली असे सहा जणांनी एका दिवशी आत्महत्या केली. तो एकोणीस मार्च हा अत्यंत काळा दिवस आहे, कारण त्या दिवशी ही पहिली आत्महत्या शासनाने नोंद केलेली आहे. तर एकोणीस मार्च पर्यंत ही आम्ही याचा समारोप करायचा दिवस एकोणीस मार्च आणि ते पुण्याचं आयुक्त कार्यालय असा निर्णय घेतलेला आहे. आणि एक महिन्याचे हे जे जनजागरण अभियान आहे त्या निमित्ताने आज आम्ही धाराशिवमध्ये आलेलो आहोत. काल सोलापूर जिल्ह्याची मिटिंग आमची पंढरपूरला झाली आणि पंढरपूरवरून आज इथं आम्ही आलेलो आहोत. या संबंध दौऱ्यामध्ये सांगली जिल्हा माझा झाला, कोल्हापूर झाला, त्याच्यानंतर सोलापूर झाला, आज इथं आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर नगर जिल्हा, नाशिक जिल्हा तिकडं ॲडव्होकेट अजित काळे काम करतायत. शेजारच्या बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाईला कालिदास आपेट काम करतायत. पुणे जिल्ह्यामध्ये आमच्या सबंध क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे शिवाजी नाना नानकिले हे पुणे जिल्ह्यामध्ये काम लागलेले आहेत. त्यांच्या तीन चार गाड्या फिरायला लागल्यात. महाराष्ट्रभर सर्व जिल्हे पिंजून आम्ही एकोणीस मार्चला पुण्याला याचा समारोप करणार आहे आणि साहेबराव करपेंचा स्मृती दिवस उपोषणाने आणि धरणे आंदोलनाने आम्ही साजरा करतो.
दादा, शक्तिपीठ महामार्ग राज्य सरकारनं एकनाथ शिंदे असताना गुंडाळला होता. पुन्हा आणखी सरकार तो शक्तिपीठ महामार्ग करण्याच्या तयारीत शेतकरी विरोध करतात. शेतकरी नेते म्हणून आपली भूमिका काय असणार आहे या महामार्गात?
यामध्ये
दुसरा एक मुद्दा, कांदा निर्यात शुल्काच्या जे रद्द केलेली, आज देखील नाशिकमध्ये कांद्याचे दर पडले, शेतकरी सकाळपासून आंदोलन आंदोलन करत आहेत. का सरकार कांदा निर्यात शुल्क शुल्क उठवत नाही?
याच्यामध्ये बघा, साधं गणित आहे, हे काही ग्राहकासाठी चाललेलं नाही आहे. हे तुम्ही ग्राहक नाराज होतील दर वाढले म्हणून, ग्राहकाला स्वस्त काहीच मिळत नाही. आम्ही पाच रुपये किलो जरी कांदा विकला तरी पंचवीस तीस रुपयाच्या खाली कुठल्याही ग्राहकाला मिळत नाही. त्यामुळे आता हा ग्राहकाचा विषय राहिलेला नाही, हा विषय आहे तो जे कंपन्या आहेत, म्हणजे आता जे मसाले तयार करणारे, कांद्याचा विषय तुम्ही काढला, मग कांदा कोण वापरतं जास्ती?
मसाले तयार करणारे. जास्ती आणखीन कोण? जैन उद्योग समूह, जे कांदा निर्जलीकरण करून कांद्याची पावडर जगभर वापरतात. कांद्यामध्ये काय आहे, ऐंशी नव्वद टक्के पाणी आहे, ते काढून घ्यायचं, त्याची पावडर जगभर वापरायची, तिथं पावडर घ्यायची, त्याच्यात पाणी घालायचं आणि कांदा करायचा. हे जे काही कांद्याची पावडर करणारे हे लाखो टन कांदा वापरतात दरवर्षी, लाखो टन. आणि त्यांना कांदा स्वस्त मिळायसाठी हे हरामखोर राज्य करते. अशा पद्धतीची भूमिका निर्यातीला वाव देत नाहीत, निर्यात बंदी घालतात, निर्यातीचा टॅक्स लावतात, निर्यातीला एक्सपोर्ट ड्युटी लावतात. अशा पद्धतीनं निर्यात होणार नाही आणि इथल्या उद्योगपतींना कांदा स्वस्त मिळेल. मग आता त्यांच्या पावडरवर पण निर्यात बंदी करा, पण त्यांनी केलेली निर्यात पावडर हे जगभर जाते. आता हे मसाल्याचे पाकिट आहे, त्याचा दर काय आहे तुम्ही आणले असतील, हा काय किती महाग विकतात सांगा. काय त्या मसाल्याच्या पाकिटात त्या एमडीएचच्या त्या मिशावाला म्हातारा फेटेवाला त्याची जाहिरात अजून होते. कशाची होते जाहिरात होते? त्यात काय असतं? आमचा कांदाच असतो ना. मग काय दराने विकतात ते कांदे? दोन दोनशे रुपये किलोने विकतात ते. मग पन्नास ग्रॅम पंचवीस ग्रॅमच्या पाकिटला शंभर आणि दीडशे रुपये लावतात मसाल्याचे दर, पाकिटाचे दर ते. म्हणजे हे लोक पैसे कमावतात आणि त्या लोकांनी पैसे कमावलेले त्यांच्या नफ्यातला मोठा भाग निवडणूक फंड म्हणून या राजकीय पक्षांना मिळतात. याच्यामध्ये कोणीच साव राहिलेलं नाही. या राजकीय पक्षांना आता विचारधारा नाही आहे, या टोळ्या टोळ्या झालेल्या आहेत. आणि आज ह्याची टोळी ती त्याची टोळी ती त्याची टोळी, काय पक्षाचं नाव राहिलं सांगा? हे पक्ष उद्धव ठाकरे उबाठा हे शिवसेना, दुसरी शिवसेना शिंदे शिवसेना, तिसरं शरद पवार गट, चौथा अजित पवार गट. आणि पक्ष राहिलाच कुठे? आता प्रत्येकाच्या टोळ्या झाल्या आणि या टोळ्या टोळ्यांचे राज्य सुरू आहे. त्या या राजवटीपासून शेतकऱ्याला मार्ग नाही. एकमेव शेतकरी संघटना आमची अशी आहे की जी आज शेतकऱ्यासाठी काम करते.